आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांची अक्कल गाढव चारण्यासाठी गेली आहे का? मिरज मालगाव हा रस्ता मिरज शहराला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. या रस्त्यावरून जाताना नागरिकांना विनाकारण होणारा त्रास थांबवा. मिरज मालगाव हा मिरज शहराला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. महापालिका क्षेत्रातील सुमारे पन्नास हजार रहिवाशी या परिसरात राहतात. शिवाय सुभाषनगर, मालगाव, खंडेराजुरी, सलगरे, कवठे महांकाळ आदी मिरज पूर्व भागाला जाण्यासाठी हा महत्त्वाचा रस्ता आहे. सुभाषनगर, खोतनगर, अहमदनगर, मालगाव या भागातून बरेचसे विद्यार्थी शाळा व महाविद्यालयासाठी मिरजेला जाताना दिसतात. त्यांना जाताना जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. दिंडीवेसजवळ पुलाचे काम सुरू आहे. पूल पाडल्यानंतर वाहनधारकांना जाण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजेच पी डब्ल्यू डीने पुलाशेजारीच ओढ्यात मुरुमाचा भर टाकून पर्यायी रस्ता केला आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना एवढी सुद्धा अक्कल नव्हती का की पावसाळ्यात ओढ्यातील पाणी पुढे प्रवाहित होण्यासाठी हा पर्यायी रस्ता करताना मुरुमाचा भर टाकताना मोठे पाच फुटी व्यासाचे पाईप टाकणे आवश्यक आहे. पण दुर्दैवाने तसे न झाल्याने पावसाचे पाणी पुलावरून ओसंडून वाहत आहे. रस्ता वाहतुकीस धोकादायक बनला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची अक्कल गाढव चारण्यासाठी गेल्याने या भागातील रहिवाशी वेठीस धरले जात आहेत, अशी प्रतिक्रिया परिसरातून व्यक्त होत आहे. रस्त्यावर पूर्ण भर टाकून पुलाचे काम चालू आहे. रस्ता करणारे कॉन्ट्रॅक्टर पहिल्यांदाच काम करत आहेत का? त्यांना थोडी तरी ज्ञात नाही का? वड्याचे पाणी कोणत्या मार्गाने जाईल? पूर्ण भरावा टाकल्यामुळे रस्ता पूर्णपणे वाहून जाणार. तसेच पुलाचे काम संथगतीने सुरू आहे. त्याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे पूर्णतः दुर्लक्ष आहे. पूर्ण भराव टाकून त्यावरून लोकांचे जीव घेणे जाणे येणे सुरू असते. यांना जाताना जीव मुठीत घेऊन जावे लागत आहे. तरी रस्त्याखाली मोठ्या पाईप टाकून रस्ता त्वरित सुरू करावा व रस्ता करत असताना भरावाखाली पाईप का घातली नाही याची विचारणा करावी व नागरिकांना विनाकारण होणारा त्रास थांबवावा, अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.